बंगळुरूमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आधी योगा शिकून मग या क्षेत्रात नोकरी आणि राष्ट्रीय स्तरावर पदकाचा आमिष दाखवून एका योगगुरूने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची ही घटना आहे. या मुलीने हिमतीने पुढे येऊन कुटुंबियांच्या मदतीने पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर चौकशी दरम्यान आणखीन आठ महिलांनीही त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप केलेत. कोण आहे हा योगगुरू आणि तो हे सगळं कसं करायचा पहा. एम निरंजन मूर्ती असं या योग प्रशिक्षकाचं नाव. दोन हजार बारा पासून तो कर्नाटक योगासन स्पोर्ट असोसिएशनचा सचिव होता. बंगळूरच्या राजराजेश्वरी नगर परिसरात गेल्या काही वर्ष तो सनशाईन the yoga zone नावाचं योग केंद्र चालवायचा. ही पीडित मुलगी दोन हजार एकोणीस पासून मूर्तीला ओळखते. दोन हजार तेवीस मध्ये मुलगी सतरा वर्षाची असताना तिला एका स्पर्धेसाठी तो थायलंडला घेऊन गेला. तिथेही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिने स्पर्धांमध्ये भाग घेणं थांबवलं. तरीही मूर्तीने पुन्हा तिला दोन हजार चोवीस मध्ये त्याच्या योग केंद्रात सामील होण्यासाठी भाग पाडलं. तिथेही त्याने पुन्हा तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित मुलीने कुटुंबाला वारंवार घडणारा हा प्रकार सांगितल्यावर त्याच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केली गेली. तक्रारीनुसार तो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय योग स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी केल्यास सरकारी नोकरी आणि बक्षिसं मिळवून देण्याचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करत होता. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी मूर्तीला अटक केली असून त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आणखीन सात महिलांनीही मूर्तीवर लैंगिक शोषणाचे आरोप केलेत, ज्यामुळे एकूण पीडितांची संख्या आता आठ झाली आहे. या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू असून आणखीही महिला पुढे येऊन तक्रार करण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.